ऑलिम्पिक दिनाचं औचित्य साधून नाशिक डिस्ट्रिक्ट मल्टी गेम असोसिएशनचे अध्यक्ष हेमंत पांडे यांच्या मार्गदर्शनाखाली ऑलिम्पिक सप्ताह सुरू आहे. या माध्यमातून नाशिक शहरात विविध क्रीडा स्पर्धांचं आयोजन करण्यात आलंय. त्यामुळे खेळाडूंसाठी ही विशेष पर्वणीच म्हणावी लागेल. या अनुषंगानं स्वर्गीय उत्तमराव ढिकले स्पोर्ट्स फाउंडेशन आणि श्री कालिकादेवी मंदिर संस्थान यांच्या सहकार्यानं पंचवटीतील शिवछत्रपती क्रीडांगणावर जिल्हास्तरीय इनडोअर फुटबॉल स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. या स्पर्धेचं उद्घाटन पद्मश्री ब्रह्मानंद सगुण कामत शंकवालकर यांच्या हस्ते झाले. या प्रसंगी नाशिक जिल्हा इनडोअर फुटबॉल असोसिएशनचे अध्यक्ष तथा माजी नगरसेवक कमलेश बोडके, माजी नगरसेवक डॉक्टर विशाल घोलप, क्रीडा महर्षी अशोक दुधारे, आनंद खरे, उत्तमराव ढिकले स्पोर्ट फाउंडेशनचे सचिव दीपक निकम पाटील, राजू पगारे, कविता अहिरे उपस्थित होते. पद्मश्री तथा भारतीय फुटबॉल संघाचे माजी कर्णधार ब्रह्मानंद सगुण कामत शंकवालकर यांच्या हस्ते स्पर्धेचं उद्घाटन करण्यात आलं. आयोजकांच्या वतीनं मान्यवरांचा सत्कार झाल्यानंतर उपस्थितांनी खेळाडूंना आयुष्यात खेळाचं महत्त्व सांगून क्रीडा संस्कृती वाढीस लागावी अशी अपेक्षा व्यक्त केली.
Very happy for the Multi Sports Association here for organizing this Olympic Week for different games. This will help somebody, maybe the coaches or somebody, one or two or maybe 10, maybe more, highly talented talent right now while you play here, and possibly they may just push it forward to the authorities somewhere for further training. Goa में ऐसा होता है, गोवा में जब बच्चे लोग अभी बहुत जगह जाए और फिर ट्रेनिंग कर रहा है, रिलायंस का इधर उधर जा रहा है, बार्सिलोना में जाके आए बच्चे लोग, just because by seeing you playing at this level. बाकी उनको पॉलिशिंग वो करेंगे, लेकिन तुम्हारी जो टैलेंट है तो यहाँ दिखाने के लिए very good opportunity platform given by the association. But it requires a lot of hard work as you grow up, sacrifice. Don't miss your education. You may be very good in fencing, very good in archery, especially girls are bringing big names for the nation. But it's sacrifice. At the same time, they have two things. अभी डॉक्टर ने बोला है regarding mobiles. Our time, luckily there were no mobiles. But only three things we had, like what is called time management. School, school का homework, वो पढ़ाई, your sports and family. If you go beyond it, if you go on attending your friends every day, good morning every day, possibly you lose your focus. There should be challenge within you, challenge. And that challenge will take you forward.
गेले 25 एक वर्ष ब्रह्मानंद कामत यांनी आपल्या फुटबॉल खेळून आपण काय करू शकतो याची जाणीव आपल्या समोर सर्वांना करून दिली. यांनी लहानपणापासून, तुमच्या वयात असल्यापासून फुटबॉलला सुरुवात केली आणि फुटबॉल खेळत असताना त्यांना चांगलं खेळाडू म्हणून अर्जुन पुरस्कार मिळाला. त्यानंतर भारत सरकारने त्यांना पद्मश्रीही पुरस्कार दिला. असं या ठिकाणी ते उपस्थित राहिले. असं मला त्यांना प्रभागाच्या वतीने, आमच्या वार्डाच्या वतीने विशेष करून त्यांचं विशेष अभिनंदन करतो. आपण जे मार्गदर्शन मोलाचं दिलं, आता डॉक्टर साहेबांनी सांगितलं, आजच्या मोबाईलच्या आणि संगणकाच्या युगात आपण खेळ हा विसरून चाललो आहे. आपली खेळाने निश्चितच शारीरिक आणि मानसिकता वाढणार आहे, फिजिकल चांगला राहणार आहे. आपण बघतो का 24 तास मुलं खेळत मोबाईलमध्ये खेळत असतात, एक फिजिकल कोणी खेळत नाही. जुन्या काळी आपण बघायचं का मोबाईल नसताना सर्वांचं स्वास्थ्य चांगलं राहायचं. सुदृढ असे पालक आणि सुदृढ असे युवक आणि सुदृढ असे ज्येष्ठ आपल्याला नेहमी पहिले दिसायचे. मी सर्वांना परत पुन्हा एकदा प्रभागाच्या वतीने शुभेच्छा देतो.
फुटबॉल या खेळाची स्पर्धा असल्यामुळं थोडंसं बोलणं आवश्यक आहे, कारण फुटबॉलचे जे भारताचे लिजंड म्हणतो आपण त्यांना, भारताचे सचिन तेंडुलकर फुटबॉलमधले, ते इथं उपस्थित आहेत. मिस्टर ब्रह्मानंद कामत यांनी 25 ते 30 वर्ष फुटबॉल खेळलेले आहे. भारताचे कर्णधार म्हणून त्यांनी अनेक वर्ष आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये भाग घेतलेला आहे आणि त्यांना असं दादांनी सांगितलं, सर्वोच्च जो पुरस्कार असतो भारत सरकारचा, तो पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. अर्जुन अवॉर्ड हा प्रत्येकाला मिळत नाही, प्रत्येक गेममध्ये फक्त एकालाच मिळतो पूर्ण. जसं तुम्ही 12ची टीम असते, 12चा एक संघ असतो, तसं अर्जुन अवॉर्ड हा फक्त एका वर्षाला खेळाला एकाच खेळाडूला मिळतो आणि तो जर इलिजिबल नसेल तर तो पुरस्कार देखील कॅन्सल केला जातो. असा सर्वोच्च पुरस्कार मिस्टर ब्रह्मानंद यांना मिळालेला आहे आणि त्याच्याही पुढे जाऊन पद्मश्री.
दिनानिमित्त आज या ठिकाणी ज्या क्रीडा स्पर्धा भरवत आलेल्या आहे त्याबद्दल मी सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. आज खेळ ही खरोखरच काळाची गरज झालेली आहे. मोबाईलच्या युगामध्ये, संगणकाच्या युगामध्ये आपण इतके वाहवत गेलेलो आहोत आणि एक ठराविक वयोगट हा मोबाईलच्या खूप आहारी गेलेला आहे. या व्यसनातून मुक्त होण्यासाठी त्यांना खेळाकडे आकृष्ट करणं हे त्यांच्या मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्यासाठी नक्कीच फायदेशीर ठरणार आहे. या ठिकाणी या स्पर्धा भरवल्या त्याबद्दल मी आयोजकांच्या मनापासून आभार मानतो आणि सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
या प्रसंगी कुणाल आहिरे, आनंद चकोर, शैलेश रकिबे, महेंद्र साळवे, प्रदीप राठोड, शशीभूषण सिंग, सतीश बोरा उपस्थित होते. स्पर्धेत जिल्ह्यात मुली आणि मुलांचे 12 संघ सहभागी झाले होते. या प्रसंगी विविध संघांच्या प्रशिक्षकांचा सन्मान करण्यात आला. मनोहर गायकवाड, Disha News, नाशिक.